शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET हे नाव ऐकलं की अनेक शिक्षकांच्या मनात, विशेषतः जे खूप वर्षांपासून सेवेत आहेत, त्यांच्या मनात एकच गोंधळ उडतो. त्यांच्या नोकरीचं काय, त्यांच्या बढतीचं काय? या सगळ्या प्रश्नांवर सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक खूप महत्त्वाचा निर्णय दिला आहे. चला तर मग आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया की या निर्णयाचा नेमका अर्थ काय आहे.
तर सगळ्यात मोठा आणि मूळ प्रश्न हाच आहे की जे शिक्षक जुन्या नियमांनुसार नोकरीला लागले त्यांना आता टीईटी परीक्षा द्यावी लागणार का? आणि या परीक्षेचा त्यांच्या नोकरीवर, त्यांच्या बढतीवर नेमका काय परिणाम होईल, याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला थेट सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातून मिळणार आहेत.
म्हणजे बघा, मुळात अडचण काय आहे की अनेक शिक्षक जे अनुभवी आहेत, अनेक वर्षांपासून शिकवत आहेत, त्यांना आता अशा एका नियमामुळे प्रशासकीय अडचणींना सामोरं जावं लागतंय, जो नियम त्यांच्या नोकरी लागल्यानंतर आला आणि यामुळेच हा सगळा गोंधळ निर्माण झाला आहे. आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. हे प्रकरण अनेक वर्षांपासून चाललंय आणि त्यामुळे हजारो शिक्षकांच्या मनात त्यांच्या नोकरीबद्दल, त्यांच्या भविष्याबद्दल एक प्रकारची टांगती तलवार होती.
आता विचार करा, ही समस्या इतकी मोठी आणि गंभीर होती की ती थेट आपल्या देशाच्या संसदेपर्यंत पोचली. हो, काही काळापूर्वी लोकसभेत यावर थेट प्रश्न विचारण्यात आला आणि मग सरकारला यावर आपली भूमिका स्पष्ट करणं भाग पडलं. आणि संसदेत जे प्रश्न विचारले गेले ते नेमके तेच होते जे हजारो शिक्षकांच्या मनात घोळत होते की अहो, दोन हजार अकराच्या आधी लागलेल्या शिक्षकांचं काय होणार, त्यांची सेवा, त्यांच्या बढत्या, त्यांचं काय? यावर एक स्पष्ट धोरण हवं, बरोबर? हेच मुद्दे तिथे मांडले गेले.
बरं, मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कुठे सापडतात? तर ती दडलेली आहेत गेल्या दशक दीड दशकातल्या कायदेशीर घडामोडींमध्ये. म्हणजे काही कायदे आणि कोर्टाचे निकाल, त्यावरच हे सगळं अवलंबून आहे.
हा सगळा प्रवास समजून घेण्यासाठी ही टाईमलाईन खूप महत्त्वाची आहे. बघा, सुरुवात झाली दोन हजार नऊमध्ये, जेव्हा शिक्षण हक्क कायदा म्हणजे आर टी कायदा आला. मग दोन हजार दहामध्ये एन सी टी ईने सांगितलं की TET ही आता किमान पात्रता असेल. आणि मग इतक्या वर्षांच्या गोंधळानंतर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने यावर अंतिम शिक्कामोर्तब केलं.
तर मग ही टीईटी नक्की आहे तरी काय? म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ही फक्त एक परीक्षा नाहीये. सरकारी व्याख्येनुसार शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शिक्षक होण्यासाठी ही एक किमान आणि अनिवार्य अट आहे. म्हणजे तुम्ही ती टाळू शकत नाही.
आणि आता आपण येतोय या सगळ्या प्रकरणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख खूप महत्त्वाची आहे, कारण या दिवशी आलेल्या निकालाने या सगळ्या गोंधळावर, या अनिश्चिततेवर कायमचा पडदा टाकला. न्यायालयाचा संदेश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. यापुढे कोणत्याही नवीन शिक्षकाची नियुक्ती TET pass केल्याशिवाय होणारच नाही. विषय संपला. हा नियम कायद्याच्या कक्षेत येणाऱ्या सगळ्या शाळांना बंधनकारक आहे.
पण थांबा, इथे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कोर्टाने हेही ओळखलं की जे शिक्षक अनेक वर्षांपासून नोकरीत आहेत त्यांची केस वेगळी आहे. त्यामुळे सगळ्यांना एकाच तराजूत न तोलता त्यांच्यासाठी एक खास मार्ग काढून दिला आहे. आता हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यामुळे अगदी लक्ष देऊन ऐका. न्यायालयाने काय केले तर सध्याच्या शिक्षकांना दोन गटांमध्ये विभागले आणि याचं विभाजन कशावर आधारित आहे तर शिल्लक सेवा. ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त बाकी आहे त्यांना नोकरी टिकवण्यासाठी पुढच्या दोन वर्षात TET पास करावीच लागेल. पण ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा कमी आहे त्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. ते TET पास न करताही सेवानिवृत्त होईपर्यंत नोकरीत राहू शकतात. पण थांबा, ज्यांना ही सूट मिळाली आहे, म्हणजे ज्यांची पाच वर्षांपेक्षा कमी सेवा बाकी आहे, त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अट आहे आणि ही अट त्यांच्या करिअरवर परिणाम करू शकते. आणि ती अट काय आहे? तर तथापि असे शिक्षक TET उत्तीर्ण केल्याशिवाय पदोन्नतीसाठी पात्र ठरणार नाहीत. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. जरी नोकरी सुरक्षित असली तरी जोपर्यंत TET पास करत नाही तोपर्यंत कोणतीही बढती किंवा प्रमोशन मिळणार नाही. म्हणजे सूट फक्त नोकरी टिकवण्यासाठी आहे, करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी नाही. बरं, आता हा सगळा कायदेशीर निकाल झाला, पण याचा शिक्षकांच्या रोजच्या आयुष्यात, त्यांच्या नोकरीवर नेमका काय परिणाम होणार? चला, ते आता सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग आता प्रत्येक शिक्षकाने काय करायला हवं? खरं तर चार सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिलं, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ह्या तारखेनुसार आपली किती वर्षांची नोकरी शिल्लक आहे हे तपासा. दुसरं, ह्यावरून आपण कोणत्या गटात येतो ते ठरवा, पाच वर्षांपेक्षा जास्त की कमी. तिसरं, आपल्या गटासाठी टेटची अट काय आहे हे अगदी स्पष्टपणे समजून घ्या. आणि चौथं, हे लक्षात ठेवा की बढती हवी असेल तर TET पास करावीच लागेल, मग आपण कोणत्याही गटात असलो तरी. आणि हो, ज्यांना TET पास करणं बंधनकारक आहे त्यांच्यासाठी ही दोन वर्षांची मुदत खूप खूप महत्त्वाची आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून काउंटडाऊन सुरू झालाय, त्यामुळे ही संधी अजिबात गमावून चालणार नाही. आणि शेवटी एक प्रश्न जो आपल्या सगळ्यांनाच विचार करायला लावतो. एका बाजूला आहे अनेक वर्षांचा अनुभव आणि दुसऱ्या बाजूला आहे एक प्रमाणित पात्रता परीक्षा. काय वाटतं, सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाने या दोन्हींमध्ये एक योग्य संतुलन साधलं आहे का? यावर नक्कीच विचार करायला हवा.